माधवनगरमध्ये श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाची तयारी शेवट टप्प्यात आली असून अयोध्येमध्ये प्रभू श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम राधाकृष्ण मंदिरासमोर उभारल्या जाणाऱ्या भव्य एलईडी स्क्रीनवरती रामभक्तांना पाहावयास मिळणार आहे. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या निमित्ताने माधवनगरमध्ये गेल्या सात तारखेपासून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. सात तारखेला भव्य शोभायात्रेचं आयोजन करून भव्य अशी कलश यात्रा काढण्यात आली होती. त्यानंतर विविध बचत गटाच्या माता भगिनींनी आमंत्रित असलेल्या अक्षता घरोघरी जाऊन वाटलेत. तसेच माधवनगरच्या पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंच यांच्या आवाहनानुसार प्रत्येक घरामध्ये संध्याकाळी राम नाम जपाचा अखंड कार्यक्रम संपूर्ण माधवनगरमध्ये घरोघरी करण्यात आलाय. या कार्यक्रमाचा तिसरा आणि शेवटचा टप्पा म्हणजे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम. या आनंदोत्सवानिमित्त माधवनगरमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. गावातील प्रत्येक मंदिरावरती विद्युत रोषणाई करण्यात आली, तर राधाकृष्ण मंदिरासमोर भव्य असा शोभा मंडप उभारण्यात आलाय. या राधाकृष्ण मंदिरामध्ये उद्या सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये गीत रामायणचा मंत्रमुग्ध कार्यक्रम होणार आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या अयोध्ये प्राणप्रतिष्ठाच्या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण दुपारी बारा वाजल्यापासून सर्वांना पाहता यावे यासाठी भली मोठी एलईडी स्क्रीनची सोय करण्यात आली. त्यानंतर महाआरती आणि प्रभू श्रीरामाच्या चरणी अक्षता वाहण्याचा कार्यक्रम पार पडणार आहे. यानंतर सामाजिक संस्थांच्या सहकार्याने प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे नियोजन पूजन, महाआरती, प्रसाद वाटप श्री राधाकृष्ण गीता मंदिर ट्रस्टचे प्रमुख रामनिवास बजाज, रमेश बंग, मंडप स्पीकर नियोजन शिवाजी डोंगरे, राजकुमार घाडगे, देवीलाल बागल, तर एलईडी स्क्रीन कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडून उभारण्यात आलाय. गीत रामायणाचा कार्यक्रम स्मिता जोशी, शरयू देसाई, अनिता आवटी आणि स्वराली महिला भजनी मंडळ माधवनगर यांच्याकडून सादर केला जाणार आहे. तर गावातील मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला प्रभू श्रीरामाचे digital banner board Raju Awati, Yogesh Desai, sarpanch, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, व्यापारी, सर्व मंडळ, सर्व पक्षांचे नेते, कार्यकर्ते, सर्व महिला मंडळ, बचत गट आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून लावण्यात आले. गौरव कानिटकर यांनी प्रभू श्री रामचंद्राची वीस फुटी लोखंडी अँगलची प्रतिमा उभी केली. या संपूर्ण कार्यक्रमाच्या नियोजनाची जबाबदारी सुमित निकम, मंजित पाटील, सुहास कलघटगी, निलेश हिंगमिरे, नामदेव पाटील, दीपक काबरा, वैभव सोमन, गोविंद मालानी, आदित्य मालू या रामभक्तांनी स्वतःच्या खांद्यावरती घेतले.
नमस्कार, जय श्रीराम. आता सध्या भारतामध्ये सर्वजण ज्या अ, घटनेसाठी आतुरतेनं वाट बघत आहेत ती म्हणजे अयोध्येमध्ये जे राम मंदिर घड- बनत आहे त्याच्यात होणारी श्रीरामांची मूर्तीची प्रतिष्ठापना आणि त्यासाठी आसुसलेले सर्व सकल हिंदू समाज, तर या सर्वांच्या उत्साहापोटी माधवनगरवासियांनी सुद्धा इथं वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. उद्या बावीस तारखेला जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्यासाठी जय्यत तयारी इथं सुरू आहे. मागच्याच आठवड्यात सात तारखेला सात जानेवारीला त्यासाठी निघणारी कलश यात्रा भव्य उत्साहात साजरी करण्यात आली. महिला बंधू भगिनी आणि सर्व स्तरातील ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. कलश यात्रेनंतर सर्वांनीच बचत गटातील महिलांनी आणि इतर महिलांनी सहभाग घेऊन घरोघरी रामासाठी जाणाऱ्या अक्षता पोहोचवण्याचं काम केलं. तेही खूप उत्साहात साजरं उत्साहात पूर्ण करण्यात आलं. त्याच्यानंतर आता उद्या म्हणजे प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्तावर अनेक कार्यक्रम माधवनगरवासियांनी इथं आयोजित केलेले आहेत. त्यासाठी प्रत्येक चौका चौकात माधवनगरच्या श्री प्रभू रामांच्या जीवनात घडलेल्या घटनांचे पोस्टर प्रत्येक चौका चौकात लावण्यात आलेले आहेत. त्याच्यातून लोकांना रामाच्या जीवनात घडलेल्या घटनांची आठवण करून देण्याचा एक प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे राधाकृष्ण मंदिरात सकाळी दहा वाजल्यापासून बारापर्यंत भजन कीर्तन आणि रामनाम जपाचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम हा तिथंच होणार आहे. तिथून तिथून पुढे प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने प्रत्येक मंदिरात साफसफाई करून घेतलेली आहे. त्याचा तिथंही अक्षता अर्पणाचा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम सर्व गावाला बघता यावा यासाठी मोठ्या स्क्रीन डिजिटल स्क्रीनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या स्क्रीनचं उद्घाटन माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर सर्व समाजातील समाजातील सर्व नागरिकांनी, सर्व घटकांनी याच्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. व्यापाऱ्यांनी आपल्या आपल्याला मोलाची मदत केलेली आहे. मी परत एकदा माधवनगरवासियांना आवाहन करतो की सर्वांनी उत्स्फूर्तपणे याच्यात उद्या सहभाग घ्यावा आणि या कार्यक्रमाचा उत्साह आणखी वाढवावा ही नम्र विनंती. धन्यवाद.